हाय, हॅलो, नमस्कार. मी Titeekshaa Tawde. तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर.
हॅलो.
तुम्ही बघताय काय धडाधड व्हिडिओज येत आहेत चॅनलवरती सध्या, आणि त्याचं कारण असं की मी आहे नाशिकमध्ये आणि नाशिकमध्ये आमची जोरदार एव्हरीडे पार्टी सुरू आहे. जर का तुम्ही हे किचन ओळखलं नसेल तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही आमचा चीज केक व्हिडिओ बघितला नाही. त्यामुळे आधी हा व्हिडिओ बघायचा आणि लगेच व्हिडिओजमध्ये खाली स्क्रोल करून चीज केकचा व्हिडिओ सुद्धा बघायचा आहे, जो आम्ही न्यू इयरला टाकला होता. एनिवे, आज व्हिडिओ करण्याचं कारण असं की अचानक ठरलं की मनू फ्रूट सॅलड बनवणार आहे आणि जेव्हा ती म्हणाली की मी आज फ्रूट सॅलड बनवू का मनू, तर मी म्हटलं की हां, तू छान बनवतेस का, तर सगळे माझ्याकडे शॉकमध्ये बघायला लागले, तू अजून खाल्लं नाही हिच्या हातचं फ्रूट सॅलड. तर बिचारीची ॲक्च्युली एक्झाम सुरू आहे. कुठली एक्झाम सुरू आहे तुझी?
माझी लॉची एक्झाम चालू.
लॉची एक्झाम सुरू आहे आणि तरीही तिने लगेच तयारी केली आणि म्हटलं की आजच फ्रूट सॅलड बनवणार आहे ती आणि तिच्या हातचं फ्रूट सॅलड अमेझिंग असतं असं ती म्हणाली. तर आज तिच्यासाठी हे मास्टर शेफ किचन आहे आणि मी टेस्टिंगसाठी येणार आहे. सो जर का तुम्ही सुद्धा फ्रूट सॅलड फॅन असाल किंवा नसालही, पण तुम्हाला जर का माझं चॅनल आवडत असेल आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण I am sure she will not disappoint you. म्हणजे तुला कसं वाटलं ते सांगायचं आहे.
अरे आता
प्रवाणे तुझी तयारी जोरदार असतेच
आता आता पूर्ण तयारी चालू झालेली आहे. सॉरी, चालू झालेली नाहीये, ऑलरेडी केलेली आहे मी.
आणि मनूची तयारी कशी असते तर साधारण ब्रँडिंग वाटावं गोकुळचं.
सो एकदम साजरं सुंदर.
प्लीज, हा अजिबात पेड व्हिडिओ नाही आहे, पण ज्या पद्धतीने मी असे गोकुळच्या 3 पिशव्या ठेवल्यात, पण तिचं नेहमी अशा पद्धतीचं छान काय बरं म्हणतात अरेंज्ड असतं सगळे इन्ग्रेडियंट्स. आता मला पटकन सांग काय काय.
येस, आणि आपल्याला आज बबू पण साथ देणार.
ॲज युजल लास्ट टाइम पण होतं बाळ.
सो आता फ्रूट कस्टर्डसाठी ऑर फ्रूट सॅलडसाठी आपण 3 लिटर दूध घेतलेलं आहे आणि <clears throat> हे पॅश्चराइज्ड आहे, but still we are going to boil it.
ओके
He 150 gram custard powder आहे व्हॅनिला फ्लेवरची.
ओके
हे काजू आहेत, त्याच्यात थोडे असे तुकडे करून टाकले ना की मस्त लागतं. आणि आपण फ्रूट्स घेतलेत, बेसिक फ्रूट्स आहेत ॲपल्स, चिक्कू, मँगो. आता मँगो सीझन आहे, घरचा आंबा आहे म्हणून मँगोज आणि पपई.
ओके. आणि बाय the way, मी हे आता तुम्हाला ह्यासाठी सांगते की हा पिकलेला आंबा आहे बरं का. हे नाशिकचे आमच्या फार्ममधले आंबे आहे, शाश्वत ऑर्गॅनिक फार्ममधले. आणि इथले आंबे असे तुम्हाला बाहेरनं हिरवे दिसतील, पण आतनं आ हा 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 गोड गोड म्हणजे त्याची कशाचीच तुलना होऊ शकत नाही, असे गोड असतात. त्यामुळे सगळी पिकलेली फळं आहेत. आणि आता Are we ready?
आता आपल्याला फळं कापायपासून सुरुवात करावी लागणार आहे. आणि पहिले आपण आता हे दूध उकळायला ठेवूया. आणि हां, मेन एक गोष्ट, फ्रूट कस्टर्डसाठी कधीच सिट्रस फ्रूट नाही घ्यायचं, कारण की मिल्क आणि सिट्रस फ्रूट्स सोबत कधीच जात नाहीत.
म्हणजे संत्री, मोसंबी नाही.
म्हणजे येस, एक्झॅक्टली, ऑरेंजेस, ग्रेप्स हे नाही घ्यायचे. पण काही लोक हे पण टाकतात, पोमोग्रॅनेट सीड्स वगैरे पण टाकतात, बट मला ते वरतून
पण ते वरतून टाकतात.
पण सावर टेस्ट असेल तर नकोच आपण, राईट?
टाकतात. एक्झॅक्टली, ते आंबट, जे फळं आंबट असतात ते घ्यायचे नाही, कारण की एक तर दूध नासू शकतं किंवा मग ते चव काहीतरी वेगळीच लागते त्याची. मी ट्राय करून पाहिलेलं. इवन काही काही लोक केळी पण ॲड करतात, सो केळी पण ॲड करू शकतो, पण मला थोडी ती उग्र वाटते फ्रूट कस्टर्डमध्ये, म्हणून मी केळी टाकत नाही.
Okay, right, okay,
basically माझे जेव्हा ऑफ सीझन असतो, जेव्हा मँगो नसतो, तेव्हा मी हे तीनच फळं वापरते, पपई, चिक्कू आणि ॲपल. पण आता मँगो सीझन चालू आहे म्हणून मी मँगो पण ॲड करणार आहे त्याच्यात.
परफेक्ट.
येस,
सो आता तुला फळं कापायला मदत कोण करणार आहे का?
<laughs> मी खुद्द करणार आहे, कारण की माझी बहिणी व्लॉग रेकॉर्ड करण्यामध्ये बिझी आहे,
<laughs> आणि ही
मी खाण्यात.
माझी बहीण खाण्यात बिझी आहे.
<laughs>
<laughs> सो पूर्ण भार माझ्याकडे आहे.
ओके.
आता मला लवकर लागावं लागणार आहे, कारण की ते थंड झालं नाही तर वर्स्ट लागतं.
नेहमी तुझी प्रत्येक डिश अशीच असते. हा, थंड झाली पाहिजे.
थंड झाली पाहिजे. आणि विशेष म्हणजे आपण त्याच्यावर आज पायनॅपल आईस्क्रीम पण टाकणार आणि समर्थाचं पायनॅपल आईस्क्रीम जे वर्ल्ड फेमस आहे, नाशिककरांना तर खूप व्यवस्थित माहिती असेल समर्थ ज्यूस सेंटरचं पायनॅपल आईस्क्रीम आणि ते पायनॅपल सरबत बेस्ट असतं, ते बेस्ट असतं.
<chuckles> आणि कुठलं? हा हा हा, मी पण खाल्लंय, मी पण खाल्लंय.
सो आपण ते पण टॉप करणार आहोत फ्रूट कस्टर्डवर. सो असं ते पूर्ण सागर संगीत आज आमची खूप मस्त डिझर्ट पार्टी होणार आहे.
वाव, येस, सुपर एक्सायटेड. चला तयारीला लागूया.
चला.
सो तू काय करतेस आता?
सो मी ना आता आपण ते जे घेतलं होतं कस्टर्ड पावडर, त्याच्यात ना मी थोडंसं दूध टाकलं.
कस्टर्ड.
या 3 लिटर दुधामधून थोडंसं कच्चं दूध टाकलं याच्यात आणि त्याची आपल्याला अशी थोडी स्लरी टाईप बनवून घ्यायचं आणि मग आपल्याला ते दूध उकळलं ना की त्याच्यात टाकायचं ही स्लरी आणि ती हळूहळू अशी सोडायची.
हां. बरं.
आता आपण पुढे बघूयाच कसं ते, पण हे त्याच्यात घट्टपणा आणेल आणि त्याला तो जो व्हॅनिलाचा जो फ्लेवर असतो तो ह्या कस्टर्ड पावडरमुळे त्याला मिळेल.
राईट
सो हे खूप इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट आहे याच्यात, त्याच्याशिवाय फ्रूट कस्टर्ड होऊ शकत नाही.
right, okay okay. आणि ह्या इथे दूध उकळायला ठेवलं आहे 3 लिटर, त्यातलं थोडं इथे आहे
तर तुम्ही म्हणत असाल की 3 लिटर म्हणजे काय गाव जेवण आहे का म्हणून, पण आमचे मेंबर्स जास्त आहेत आज, त्यामुळे.
साधारण. <chuckles> 7 जणांसाठी आम्ही 3 लिटर घेतलंय.
एक्झॅक्टली
आणि एकंदर खाण्याच्या सवयींप्रमाणे, बाकी तुम्ही तुमच्या फॅमिलीप्रमाणे ठरवू शकता.
एक्झॅक्टली.
बरं, हे अबाउट कस्टर्ड जे थोडंफार मला माहिती आहे की डिरेक्टली कधीच पावडर ह्यामध्ये ॲड करू नये, त्याने लम्प्स होऊ शकतात. ठीक आहे, दूध जोपर्यंत गरम होत नाही तोपर्यंत पावडर ॲड करायची नाही, अगेन लम्प्स होऊ शकतात. सो लंप होणं जर का टाळायचं असते, म्हणजे कस्टर्डचे लम्प्स आतमध्ये राहू नयेत असं वाटत असेल, गुठळ्या होऊ नयेत, तर त्यासाठी आपण हे असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आणि मग ते थोडंसं दूध गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तोपर्यंत मनू घेऊन आली आहे.
आता हे काजू आणलेत.
ओके.
आणि आपल्याला ते <clears throat> असे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करायचे आणि ते जेव्हा आपण फ्रुट्स वगैरे सगळं मिक्स करू, दूध फ्रुट्स, तेव्हा ते वरतून टाकायचे, म्हणजे ते क्रंची छान लागतात एक प्रत्येक घासाला.
कस्टर्डचं मिश्रण आता दुधामध्ये आपण ॲड केलं आहे आणि ते आता व्यवस्थित आपण स्टर करायचं आहे.
सो आता मी ना तिथे साखर घेतली आहे. सो असं मेजरमेंट आहे की 3 लिटर दुधासाठी मी 300 ग्रॅम साखर घेतली आहे. आणि आपलं जे कस्टर्ड पावडरचा जो पॅक येतो त्याच्यावर लिहिलेलं असतं की अर्धा लिटर दुधासाठी किती कस्टर्ड पावडर वापरायची आणि किती साखर वापरायची. सो आता त्या इन्स्ट्रक्शन्सनुसार मी इथे 300 ग्रॅम साखर घेतली आहे. सो आता आपण ती याच्यात ॲड करूया. आपल्याला हे हलवत राहायचं आहे जोपर्यंत ती शुगर पूर्ण डिझॉल्व्ह होत नाही याच्यात.
वास मस्त येतो.
व्हॅनिला. शुगर डिझॉल्व्ह झाली याच्यात की आपल्याला हे जे दूध आहे हे आपल्याला थंड करायचं आहे, पूर्ण थंड करायचं आहे, रूम टेम्परेचरवर आणायचं आहे. मग आपण त्याच्यात कापलेली फळं टाकायची. आपण गरम दुधात फळं टाकू नाही शकत, कापलेली फळं, कारण की ते लगेच पाणी सोडतात फळं आणि त्यामुळे ते पातळ होऊ शकतं कस्टर्ड आपलं. सो आपण जेव्हा हे थंड करू, पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला ही फळं त्याच्यात टाकायची.
झालंय गार?
हो, बऱ्यापैकी झालंय, रूम टेम्परेचरवर आलंय.
ओके.
सो म्हणजे सईला ना ही जी साय असते ना वरची, ह्याला जी साय येते ना, ते आपण जेव्हा मिक्स करतो थंड झालेल्या ह्याच्यात मिश्रणात, तेव्हा ना त्याचे असे थोडेसे असे छोटे छोटे लम्प्स फॉर्म होतात, ते तिला फार आवडतात.
हां हां हां.
असे प्रत्येक घासात ते येतात कस्टर्डचे, ते फार मस्त लागतात.
ओ, हे बघा किती छान कट करून ठेवलेत सगळे फ्रुट्स, सगळे ऑलमोस्ट सेम साईजचे.
थोडे मँगोचे मोठे ठेवलेत चंक्स, कारण की ते छान लागतात असे मोठे मोठे चंक्स.
ओके.
आपण हे सगळे फ्रुट्स आणि काजू त्याच्यात मिक्स करू.
हे थंड करायचं आहे ना आपल्याला?
हो, छान.
सो डिरेक्टली ग्लासेसमध्ये काढून का?
नाही, आपण डायरेक्ट हे भांडच ठेवूया मध्ये.
ओ, एवढं बसणार आहे का फ्रीजमध्ये?
थोडं छोटं भांड बघते ना मी आहे. काही वेळाने जेव्हा फ्रुट्सचं पाणी सुटेल, नॅचरल ज्यूस, तेव्हा ते एकदम प्रॉपर कन्सिस्टन्सीचं होऊन जाईल.
ओ
येस, आपलं फ्रूट कस्टर्ड रेडी आहे.
क्या बात. अजून रेडी कसं? अजून जर तू त्याच्यावरती आईस्क्रीम टाकणार आहेस. ए, हा एक काजू बघ बिचारा, इकडे काजू हरवलाय.
ओ अरे.
ओके, चला मग आता हे फ्रीजमध्ये ठेवूया. दमले ग, दमले दमले आम्ही दोघी, दमलो बघून बघून, वाट बघून.
हो, बघून बघून दमलो, आता खाता खाता दमू. <laughs>
<laughs> चला, हे बघा इकडे आमचे सायंटिस्ट काय करतायत, तर तसंच एक दुसरं भांडं टाकून बघतायत की जमणार आहे का. दे इकडे, हे मी धरते, तू कर ॲडजस्ट. झाली ना?
ओके. सी, तू स्पॅच्युला देते मला.
एक काम सांगितलं तुला,
नाही मिळालं स्पॅच्युला आता.
फ्रीज बंद कर तोपर्यंत.
युटिलिटी एरिया पण आहे आपल्या घरात. सॉरी.
परफेक्ट.
अरे, एवढा तर मोठं हे कुठे शोधणार?
काय झाकण
कव्हर फॉईल नाही का?
नाही राहणार का?
और ते फिल्म आहे, प्लास्टिक फिल्म और फॉईल.
एवढं मोठं झाकण मिळणं अवघड आहे, त्यामुळे आपण क्लीन रॅप लावतोय वरती. आता तुमच्याकडे जर का छोटं भांडं असेल तर छोटं भांड्यातच बनवा.
आपली जरा अनयुज्युअल क्वांटिटी आहे.
<laughs> गाव जेवण
लोक पण जास्त आहे.
काही जास्त आहेत का? सात लोक डिझर्ट आहे यार, थोडं थोडं चवीला.
आणि ते इतकं भारी लागतं की लोक दोन दोन सर्विंग्स इझिली उडवतात, इझिली.
लोक म्हणजे अगं आपण फॅमिलीबद्दल बोलतोय, <laughs> आपण आपल्याबद्दल बोलतोय.
आपण
<laughs> असं म्हणजे असं बोलतोय जसं की इकडे जेवायला कस्टमर्स येतात. आणि चलो, we done, we done. क्या बात, खतरनाक फुल प्रोफेशनल किचन आहे हे.
येतं का जेवायला?
<laughs>
ये.
किती वेळ?
नाही तर फ्रीजरवर डिपेंड्स, 1 ते 2 तास.
फ्रीझरमध्ये बर्फ होईल.
नाही.
म्हणजे आता आपण जेवणार तेवढा वेळ, त्याच्यानंतर मग काढ.
आणि मग एन्जॉय करायचं. आ हा हा.
बघूया एक तासाने कसं होतंय कस्टर्ड. लाईव्ह रिॲक्शन्स मिळतील आपल्याला. आणि मी आधी नुसतंच कस्टर्ड खाऊन बघणार आहे, कारण मला माहिती आहे की समरचं आईस्क्रीम तर आहे छानच, पण मला नुसतं कस्टर्ड कसं लागतं तेही बघायचं आहे. सो आपण ते सुद्धा बघणार आहोत. सो भेटू तासाभरात. चला मुलींनो, 1-1.5 तास झालाय.
तुझ्याकडेच आहे ना?
शी बाबा, व्हिडिओ सुरू केल्यानंतर त्यांचं काहीतरी सुरू असतं.
चावी कुठे? मला नाही माहिती. मी आणली.
घेतली?
याच्यात आहे ice cream, Samarth pineapple ice cream.
Again हा पेड व्हिडिओ नाही आहे. कोणीच समर्थने आम्हाला पे केलं नाही आहे किंवा गोकुळने आम्हाला पे केलं नाही आहे किंवा
हे पाहून नाही,
शाश्वतने पण. शाश्वतचे फक्त स्पॉन्सर्ड आंबे आहेत आमच्याकडे ते.
हे पाहून समर्थने आम्हाला फ्री काहीतरी दिलं पाहिजे.
हो का माझी शोनी? हो हो, भरपूर आईस्क्रीम आहे की. अरे उलट उघडलंय का आपण डबा?
यॅम.
आहा, अवघड.
3, 4, 5, 6, 7. ये सेकंड सर्विंग के लिए.
हा कॉन्फिडन्स पाहिजे एखाद्या शेफमध्ये की सेकंड सर्विंग होणार म्हणजे होणार.
आता मला बोल काढावे लागतील.
टाटा, आहा, एकदम गारगार झालेलं आहे. उफ, ऊ ला ला, क्या बात है. It's also smelling very good. ए
हा हा.
तर ही म्हणाली होती तसं फळांचं पाणी सुटलं, राईट?
येस. जर का घट्ट करायचं असेल ना आपल्याला, तर फळं थोडी कमी टाकायची, म्हणजे ते थोडं घट्ट राहतं अजून.
हो हो. आणि
आता हे थोडं पातळ झालंय. आता इकडे घरी सगळ्यांना थोडं पातळ आवडतं.
ॲक्च्युली लहानपणी आमच्याकडे जेव्हा बनवायचं तेव्हा थोडं घट्ट ठेवायचं.
परत परत घ्यायचं असं वाटतं. सर्विंग.
Looks amazing.
आणि आता आपण ह्याच्यात आईस्क्रीम टाकणार. One scoop of ice cream.
Oh la la,
Yum.
seriously, वा वा.
झाला.
इकडे ये बेटा, ये.
या कस्टर्डच्या पहिल्या घासातच माझे सगळे टेस्ट बड्स खुश होऊन गेले. याचं टेक्स्चर इतकं स्मूथ वेल्वेटी होतं की तोंडात गेल्या क्षणी ते असं पार विरघळून गेलं. माझ्याकडून 100पैकी 100 मार्क. मजा आली.
नाईस ना?
फार सुंदर झालं. आणि हे ॲक्च्युली पातळ आहे ना, तसं हेवी नाही लागत, छान आहे.
म्हणून दोन सर्विंग्स खाल्ली आता. सुंदर आहे ना? नाही ना, खूप भारी झालं. खूप दिवसांनी खाल्लं असेल तू.
<laughs> आम्ही भरपूर भरपूर कस्टर्ड खाल्लंय, म्हणजे कपॅसिटीपेक्षा जास्त खाल्लंय आणि म्हणजे मोस्ट डिलिशियस, एकदम क्रीमी, एकदम यम, स्मूथ, खूप गोड नाही आणि किती पटपट झालेली रेसिपी आहे I think.
ओके. यम. खाण्याच्या नादात आपण कॅप्चर पण केलं नाही.
हो, ॲक्च्युली तरी मी तुझ्या फोनमध्ये असं एक दोन घास खाताना गेलं आणि माझ्या एक्सप्रेशन्सने सांगण्याचा प्रयत्न केला की कशी आहे. बट I think verbally सांगणं जास्त गरजेचं आहे, कारण सगळ्यांनी भरपूर भरपूर खाल्लं. आणि हां, ऑफकोर्स आता आम्ही अजून ठेवलं आहे ते, कारण ते आम्ही परत उद्या खाणार आहोत आणि परवासुद्धा खाणार आहोत आणि ते अजून थंड होईल आणि ते अजून छान लागेल. I think he recipe 110% तुम्ही ट्राय केलीच पाहिजे. कारण ती खूप जास्त सोपी आहे करायला, खूप क्विकली होऊ शकते, राईट? म्हणजे अचानक तुमचं ठरलं की काय बरं डेझर्ट काहीतरी बनवलं पाहिजे, तर एक खूप सोपी न फसणारी अशी डिश आहे. So I think definitely try करा. आणि एक स्वतःचं मनाला एक दिलासा म्हणून मी असं सांगेन की एक हेल्दी रेसिपी आहे, कारण त्यात भरपूर फळं आहेत आणि खूप कमी साखर आहे. तर प्लीज नक्की ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा कसं वाटलं काय, आणि ह्यामध्ये अजून काही ॲड केलं तर वगैरे वगैरे, तुमचे काही सजेशन्स असतील तर. Thank you so much आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी. आणि पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आहे तोपर्यंत नाशिकमध्ये, जोपर्यंत नाशिकमध्ये आहे तोपर्यंत भरपूर व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो लगेच सबस्क्राईबसुद्धा करा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर. ओके, म्हणजे आता इकडे मला टाकावं लागणार ना लोगो. ठीक, बाय.